बिंदास.
औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून अखेर एमआयएमने निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी सोमवारी हैदराबाद येथे उशिरा आमदार इम्तियाज जलील यांच्या नावाची घोषणा केली. त्यामुळे औरंगाबादेत आता शिवसेना, काँग्रेस आणि एमआयएम अशी तिहेरी लढत होणार आहे. हैदराबाद येथील दारुसलामच्या मुख्यालयात औरंगाबाद लोकसभा लढवण्यासंदर्भात आमदार इम्तियाज जलील यांच्यासह पक्षाच्या सर्व नगरसेवकांची महत्वाची बैठक बोलावण्यात आली होती. ओवैसी यांची पदयात्रा आणि प्रचारसभा झाल्यानंतर रात्री पुन्हा बैठक घेऊन औरंगाबाद लोकसभा लढवण्याच्या निर्णयावर ओवैसी यांनी शिक्कामोर्तब केले. एमआयएमने महाराष्ट्रातील किमान दोन लोकसभेच्या जागा लढवाव्यात असा प्रस्ताव वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी ओवैसींना दिला होता. त्यानुसार हैदराबादेत महत्वाची बैठक पार पडली. सर्वांनी इम्तियाज जलील यांच्या नावाला पसंती दर्शवल्यामुळे ओवैसी यांनी अखेर त्यांच्या नावाची घोषणा केली. या बैठकीला महापालिकेतील सर्व नगरसेवक शनिवारी रात्री तर आमदार इम्तियाज जलील रविवारी रेल्वेने हैदराबादला रवाना झाले होते. इम्तियाज जलील यांच्या उमेदवारीने आता निवडणुकीतील रंगत अधिकच वाढणार आहे. शिवसेनेचे खासदार चंद्रकांत खैरे, काँग्रेसचे सुभाष झांबड, शिवस्वराज्य बहुजन पक्षाचे हर्षवर्धन जाधव आणि एमआयएम अशी चौरंगी लढत देखील औरंगाबादेत होऊ शकते. त्या दरम्यान एमआयएम कडून इम्तियाज जलील लोकसभा लढवणार ही बातमी शहरात धडकताच मुस्लिम बहुल भागात एकाच जल्लोष करण्यात आला आहे. इम्तियाज जलील व सर्व नगरसेवक उद्या औरंगाबाद येथे येणार आहेत. Bureau report, M H Bindass news, Hyderabad.